नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस बुधवारी या वर्षीची संक्रांत आलेली आहे. खूप दिवसानंतर असा योगायोग आलेला आहे की या दिवशी षटतिला एकादशीसुद्धा आहे. अतिशय शुभ अशी ही तिथी आहे. एकादशी आणि मकर संक्रांत एकत्रितपणे आपण यावर्षी साजरी करणार आहोत. शके एकोणीसशे सत्तेचाळीस पौष कृष्ण पक्ष बुधवारी चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी तीन वाजून सहा मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करणार आहे. बघा, आपण संक्रांतीचा पुण्यकाळ काय आहे ते बघू. चौदा जानेवारीच्या दिवशी दुपारी तीन वाजून सहा मिनिटांपासून सूर्यास्तापर्यंत म्हणजे सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत हा पुण्यकाळ असणार आहे. तर मंडळी, यावर्षी संक्रांत आणि षटतिला एकादशी एकाच दिवशी आल्यामुळे आता आपण काय करावे, तर हीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओमधून पाहणार आहोत. मंडळी, अनेकांच्या मनात एकच प्रश्न निर्माण होतो की आपण आता काय करावं, उपवास कोणाचा करायचा, दान कशाचं करायचं, पूजाविधी कशी करायची. षटतिला एकादशी, षट म्हणजे सहा व तिला म्हणजे तीळ असल्यामुळे आपण सहा प्रकारच्या तिळाचे दान हे कशा प्रकारे करू शकतो, तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. लक्षात घ्या मैत्रिणींनो, संक्रांत म्हणजे काय, तर संक्रांत म्हणजे सूर्यदेव धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो तोच हा दिवस असतो. त्या दिवशी स्नान, दान, सूर्यपूजा, जप, तप यासाठी अत्यंत श्रेष्ठ असा हा दिवस मानला जातो. आणि आता एकादशी म्हणजे काय, तर एकादशी म्हणजे भगवान विष्णू व श्री विठ्ठल यांना अत्यंत प्रिय असलेली ही तिथी आहे. तर या दिवशी उपवास, नामस्मरण, हरिपाठ, अभंग या गोष्टींना खूप महत्त्व असतं आणि हे केल्यामुळे आपल्याला मोठे पुण्य प्राप्त होतं. या दिवशी श्रीहरी विष्णूंची पूजा आणि स्तोत्राचं पठ श्रवणसुद्धा करायचं आहे. सकाळी लवकर उठून स्नान करा. या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचं पठण किंवा श्रवण करा. घरातील नकारात्मक ऊर्जा त्यामुळे नष्ट होईल. तुमच्या जवळच्या विठ्ठल मंदिरात किंवा विष्णू मंदिरात जाऊन तीळ आणि गुळाचा नैवेद्य अर्पण करा. तिळगुळाचे लाडू किंवा तिळगुळाच्या वड्यासुद्धा तुम्ही या दिवशी अर्पण करू शकता. विठ्ठल हे भगवान श्रीहरी विष्णूंचंच रूप आहे, त्यामुळे संक्रांतीच्या दिवशी हा नैवेद्य दाखवल्याने आपल्या जीवनात गोडवा आणि समृद्धी येते. आता संक्रांत व एकादशी हे एकाच दिवशी आल्यावर त्याचे नियम काय आहेत, तर जेव्हा दोन महान तिथी एकत्र येतात तेव्हा शास्त्रानुसार एकादशीला प्राधान्य दिलं जातं आणि मुख्य म्हणजे उपवास हा एकादशीचाच असावा आणि तो एकादशीचाच करावा. संक्रांतीचे दान व पुण्यकर्म एकादशीच्या नियमात आपल्याला बसवायचे आहे. आता हा उपवास कसा करायचा आहे, तर तुम्ही निर्जळी उपवास करू शकता शकत असाल तुम्ही समजा तर सर्वोत्तमच आहे. पण शक्य होत नसेल तर फक्त फलाहार आपल्याला करायचा आहे. तांदूळ, गहू, ज्वारी, बाजरी टाळावी. साबुदाणा, फळं, दूध, ताक हे मात्र चालतं. दिवसभर रामकृष्णाचा नामस्मरण करावं, पांडुरंग विठ्ठलाचा जप करावा, हरिपाठ म्हणावा. आता पूजाविधी कशी करायची ते बघूया. आपण सकाळी सूर्योदयापूर्वी आपल्याला स्नान करायचं आहे, सूर्यदेवांना अर्घ द्यायचा आहे, देवाची पूजा करून आपल्याला देवघरात दिवा लावायचा आहे. नंतर श्री विठ्ठलाची आणि श्री विष्णूंची पूजा करायची आहे. तुळशीपत्र आपल्याला अर्पण करायचं आहे, पंचामृतानं अभिषेक अर्पण करायचा आहे आणि संध्याकाळी दीपदान, हरिनाम जप, अभंग, कीर्तन म्हणायचं आहे. आता बऱ्याच जणींना असा प्रश्न पडतो की मकर संक्रांतीला सत्यनारायण करा असं म्हणतात, मग आता एकादशी आलेली आहे तर काय करावं? तर एकादशीच्या दिवशी सत्यनारायण पूजा करणं अत्यंत शुभ मानलं जातं. भगवान विष्णूंचाच एक अवतार असलेल्या सत्यनारायणाची पूजा एकादशी तिथीला केल्यास त्याचे विशेष आध्यात्मिक असे लाभ आपल्याला मिळतात. तर या दिवशी तुम्ही सत्यनारायण देखील निश्चितच करू शकता. त्याच्यानंतर बघा, अकरा वर्षानंतर यंदाच्या मकर संक्रांतीला हा दुहेरी योग जुळून आला आहे. त्यामुळं या योगाचा लाभ आपण कसा करून घ्यावा? तर या दिवशी आपल्याला तिळाचे सहा प्रकारे दानसुद्धा करता येईल, ते पुढे आता आपण जाणून घेणार आहोत. पण त्या अगोदर तुम्हाला चौदा तारखेला काय करायचं आहे ते पाहूयात. तर बघा, चौदा तारखेला तुम्हाला मकर संक्रांतीची पूजा जशी नेहमीसारखी करतो तशीच करायची आहे. तसंच या दिवशी तुम्ही हळदी कुंकूसुद्धा करू शकत असाल तर तुम्ही करायचं आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी विवाहित महिला जी सुगड पूजा करतात ती सुद्धा नेहमीप्रमाणेच नेहमीसारखीच तुम्हाला करायची आहे. आणि जे एकादशीचा उपवास करतात त्यांनी नेहमीसारखाच एकादशीचा उपवास हा करायचा आहे. एकादशीला तिळगुळ खाता येतो, त्यामुळं एकादशीच्या दिवशी तुम्ही तिळगुळाचा नैवेद्य जो आहे तो देवाला दाखवणार आहात तर तो प्रसाद म्हणून तुम्ही खाऊ शकता, त्यात कुठलीही अडचण नाही. पण हा जो पुण्ययोग जुळून आलेला आहे ना, त्या पुण्ययोगामध्ये काही विशेष साधना किंवा काही विशेष दान केलं तर तुमची अडलेली जी काही कामं आहेत ती पूर्ण होतील. सात पिढ्यांचे दोष ते उपाय दूर करतील. आता दान काय करायचं, तर संक्रांत व एकादशी एकाच दिवशी आल्यामुळे आपल्याला दानाचं पुण्य दुप्पट मिळतं. दानासाठी उत्तम वस्तू आपल्याला द्यायच्या आहेत. त्यामध्ये तीळ द्यायचे आहेत, गूळ द्यायचा आहे, उबदार कपडे द्यायचे आहेत. त्यात ब्लँकेट असेल, चादरी असतील, चांगले कपडे असतील किंवा फाटके कपडे द्यायचे नाहीत बघा, चांगले कपडे द्यायचे आहेत. त्यात तुम्ही तांदूळसुद्धा देऊ शकता. अन्नदान करायचं आहे, गोदान करायचं आहे आणि दान करताना आपल्या मनात एकच भावना ठेवावी की हे देवा, माझ्या घरात सुखसमृद्धी, आरोग्य आणि भक्ती नांदू दे. आणि आपल्या सगळ्यात माहिती आहे की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी केलेला उपवास हजार एकादशी केल्याचं पुण्य आपल्याला देतो. म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी जर एकादशी आली आणि तो उपवास आपण केला तर आपल्याला हजार एकादशी केल्याचं पुण्य मिळतं. मग या दिवशी काय करू नये, तर मांस खाऊ नये, मद्यपान सेवन करू नये, भांडण, नकारात्मक गोष्टी बोलणं, खोटं बोलणं, देवाची निंदा करणं, इतरांची निंदा करणं या गोष्टी प्रकर्षाने आपल्याला टाळायच्या आहेत. आणि विठ्ठलाचं नामस्मरण केल्यावर जीवनातील अडथळे दूर होतात. तसंच या दिवशी तुळशीची पाने तोडू नयेत, या दिवशी भात देखील खाऊ नये हे सर्वांना माहीतच आहे. तसंच तुळशीला या दिवशी पाणीसुद्धा अर्पण करू नये. तर बघा मैत्रिणींनो, दोन हजार सव्वीसमध्ये मकर संक्रांत एकादशी एकत्र येणं हा फारच दुर दुर्मिळ योगायोग आहे आणि असा हा दिवस आपल्याला अजिबात वाया घालवायचा नाही आहे. नामस्मरण, उपवास, दान व भक्तीने आपले जीवन पवित्र करायचं आहे. आता ज्यांना उपवास करणं अजिबात शक्य नाही, होतच नसेल, जमतच नसेल, तर आपण संक्रांतीच्या दिवशी जेवणात नेमकं काय काय बनवावं ते बघूया. आता सगळ्यांना उपवास करणं शक्य होत नाही, तर मग संक्रांतीच्या दिवशी कोणते पदार्थ आपण खाऊ शकतो ते आपण बघूया. कोणते पदार्थ खाणे शुभ मानले जाते आणि या पदार्थामागचं धार्मिक व सांस्कृतिक महत्त्व काय आहे ते पण आपण या ठिकाणी आता पाहणार आहोत. तर बघा मैत्रिणींनो, संक्रांत म्हणजे नुसता सण नाही आहे, तर ऋतू बदलचा, दानधर्माचा आणि गोडवा वाढवणारा हा दिवस आहे. बघा, षटतिला एकादशीच्या दिवशीसुद्धा तिळाचं फार मोठं महत्त्व असतं. नावातच तिळाचं महत्त्व आहे, त्यामुळे मग तिळाचा सहा प्रकारे वापर करायचा आहे. म्हणजे नक्की काय करायचं, तर तिळानं स्नान करायचं, तिळाचं उटणं, तिळाचा होम, नंतर तिळाचं दान, तिळाचं भक्षण असं सहा प्रकारे तिळाचा वापर केल्यानं आपल्याला पुण्यफल प्राप्त होतं. आता पहिलं जे दान आहे तिळाचं ते म्हणजे तीळ लेपन. तर मकर संक्रांतीच्या दिवशी जेव्हा आपण लवकर उठतो, आंघोळ करतो, तर आंघोळ करण्यापूर्वी शरीराला तिळाचं लेपन करायचं आहे. म्हणजेच अंगाला तिळाची पावडर करून ते उटणं म्हणून लावायचं आहे व आंघोळीच्या गरम पाण्यामध्ये आपल्याला पांढरे तीळ टाकून मग त्या पाण्यानं स्नान करायचं आहे. त्याच्यानंतर बघा, दुसरी गोष्ट म्हणजे जे तिळाचं आपण दुसरं दान करणार आहोत ते म्हणजे तीळ अर्पण. एका तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी भरायचं, त्याच्यामध्ये पांढरे तीळ, हळद, कुंकू, फुलं, अक्षदा, थोडासा गूळ अशा या संपूर्ण मिश्रित पाण्याने आपण सूर्यदेवांना अर्घ द्यायचं असतं. अर्घ देताना ओम गृणी सूर्याय नमः, ओम गृणी सूर्याय नमः हा मंत्र जप करायचा आहे. त्यानंतरचं तिसरं दान म्हणजे दक्षिण दिशेला तोंड करून आपल्याला पितरांच्या नावानं अर्घ दे द्याय द्यायचा आहे. याला शब्द आहे तीळ अर्पण करणं, तर्पण करणं असा. त्याच्यानंतर तिळाचं चौथं दान म्हणजे तीळ होम. तर या दिवशी आपण आपल्या देवघरातल्या देवी देवतांची पूजा करतो, तर त्यांनासुद्धा स्नान आपण तिळाच्या पाण्याने घालू शकतो. त्याचबरोबर एका पंतीमध्ये थोडेसे तांदूळ, त्याच्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ आपल्याला मिक्स करायचे आहेत आणि त्याच्यामध्ये एक ते दोन चमचा कापूरवड्या ठेवू शकता आणि हा कापूर आपल्याला पेटवून द्यायचा आहे. तर आपण अशा पद्धतीने तिळाचा होम या दिवशी निश्चितच घरामध्ये आपल्या करू शकतो. त्याच्यानंतर पुढचं जे तिळाचं दान आहे ते म्हणजे तीळभक्षण. तीळ घातलेले विविध प्रकारचे अन्नपदार्थ तयार करून आपण खाऊ शकतो. बघा, जसं की तिळाच्या वड्या, तिळाचे लाडू. त्याच्यानंतर पुढचं जे तिळाचं दान आहे ते म्हणजे तिळदान. तिळदान आपण एकमेकांना तिळगुळ देतो त्यावेळेस काय म्हणतो? तिळगुळ द्या, गोड गोड बोला. तर मोठ्यांनी लहानांना तीळ द्यायचे असतात. तिळगुळ असेल किंवा तुम्ही तिळापासून जेही पदार्थ बनवाल ते, आणि लहानांनी त्यांचा आशीर्वाद घेऊन ते तीळ जे आहेत ते तिळगुळ जे आहेत ते भक्षण करायचे असतात. या दिवशी सर्वात जास्त महत्त्व दानाला आहे. देवी पुराणातला हा श्लोक असा सांगतो, जो मकर संक्रांतीच्या जी दिवशी जी माणसं दान देतात आणि हव्यकव्य म्हणजेच होम हवन करतात त्या त्या वस्तू सूर्य त्यांना प्रत्येक जन्मामध्ये देत असतो. तर संक्रांतीच्या दिवशी सहा प्रकारची दान कोणती करायची याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगितलेली आहे, ते आवर्जून करा. आधुनिक काळामध्ये दान, विद्यादान, श्रमदान, रक्तदान, वस्त्रदान, अन्नदान, नेत्रदान याही गोष्टींचा समावेश आवर्जून व्हायला हवा. तर मैत्रिणींनो, या महत्त्वपूर्ण गोष्टी तुम्ही न निश्चितच लक्षात ठेवा. मकर संक्रांतीला सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो. हा दिवस उत्तरायण उत्तरायणाची सुरुवात मानले जाते. याच दिवशीपासून थंडी थोडी थोडी कमी होऊ लागते आणि दिवस तिळातिळाने मोठा व्हायला लागतो. म्हणूनच डिसेंबर जानेवारीमध्ये शरीराला उष्णता देणारे पदार्थ आपण खात असतो. गोड बोलण्याचा संकल्प हा आपण करत असतो. तसंच धार्मिक अर्थ असा आहे की पृथ्वीशी नातं आणि भोगीची भाजी संक्रांतीच्या आदल्या दिवशी आपण करत असतो. भोगीच्या भाजीत असतात वांगी, गाजर, मटार, सगळ्या प्रकारच्या पापड्या, बोरं, गाजर, पेरू हे सगळं मिळून आपण ही भोगीची भाजी तयार करत असतो. आणि या दिवसात हे भरपूर प्रमाणात येत असतं. निसर्गानं दिलेलं भरभरून आपल्याला हे अन्न असतं. त्याचबरोबर आपण तिळाचं लाडू करतो, वड्या करतो, तसंच शेंगदाण्याच्या पोळ्या करतो, तिळाच्या पोळ्या करतो, गुळपोळी करतो. तसंच काही घरांमध्ये तर पुरणपोळीचा सुद्धा नैवेद्य दाखवला जातो. हे सगळे पदार्थ म्हणजे आपल्या शरीरात उष्णता निर्माण करणारे पदार्थ आहेत. म्हणूनच आपण त्यांचा वापर भरभरून करत असतो आणि तो नक्की करावा.